त्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे सुपारी सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. सलमान शेख
सलमान शेख,
हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख.
अफरात
आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पहा तुम्ही, पहा.
अफरात
अफरात सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता.
काळात आता मुस्लिम.
हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या. हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत? भाडोत्री जिशांत चौधरी, बरोबर, जिशांत चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल.
येस,
हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा किंवा काय, मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर आहे, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. हे कोणाबरोबर आहेत, हे कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही. हे सगळे
अकबर सय्यद शेख,
अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्धा लोकांवरती या याच्या हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा.
सलमान शेख.
आणि कोणाबरोबर फिरतायत?